हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण? तर भावा बहिणींनो, आम्ही निघाला होता कामाला. मग मी उठून बसली, लय गुडघा दुखत होता हो माझा. तर मला म्हणला डबा नाही वे केला. तर भावा बहिणींनो मी डब्बा केला, त्याला दोन भाकरी टाकून दिल्या आणि मग ते बसला मिस्त्रीची वाट बघत. तर मिस्त्री काय निघून गेला वाटतं, मिस्त्री ह्याला बोलावलंच नाही. मग आता कालवणाला आपल्याला म्हणलं उरकायचं नाही कालवण, आणि म्हणलं ती बोलावते. तर भावा बहिणीनं कालवण मी काय केलं नाही, भाजी काय बनवलीच नाही. मग ते चटणी ही घेऊन निघाला होता हो भावा बहिणींनो, तरी बी त्याला कामाला नेलं नाही. आणि हो का भावा बहिणीनं फोन केला काम हाय म्हणून, आणि हो का अशी करते ते माणसं. काय करायचं भावा बहिणींनो, माणूस धार्जिण नसल्यावाने झालंय आम्हाला तर. आणि आपण किती बी चांगलं वागलं, किती बी प्रामाणिकपणाने वागलं तरी आपल्यावरच अन्याय येत्यात, आपल्याला खोटं नाटं माणूस ठरवतंय भावा बहिणीनं. सांगा काय करायचं? तर असू द्या, खोटं तर खोटं, कुठं खरं वागलं आणि कसं बी वागलं तरी माणूस म्हणतंय की ते चांगलं आहे, ते असं आहे, तसं आहे, ते खरं आहे, ते खरं बोलतं, ते खरं हे करतं. असं कोण म्हणलंच नाही ना भावा बहिणींनो, आणि म्हणतच नाहीत. आणि नेहमी सत्याला आणि जे जिद्दीनं वागल, सत्य वागल, खरं बोलल त्याला खरं कधीच म्हणत नाहीत माणसं, त्याच्यावर आरोपच असतात काय बी. बरं असं नका असलं तर भावा बहिणींनो आपलं येळेवर बी लक्ष लागाना काय व्हायना, लय दिवस झालं येडे बी आपलं येत नाही टायमाच्या टायमाला, कामाच्या ह्याने भावा बहिणीनं काय बनतच नाही. आम्ही बी कामाला जातो आणि आम्हाला तर काय ह्या उन्हाळ्यामुळं कामच नाही ते, म्हणजे रानात काहीच नाही. तर मला काय म्हणायचं आहे भावा बहिणींनो, हे आपण जागा घेतो, जाग्याला पैसे घालावतो, मग जागा घेतल्याच्या नंतर आपण म्हणतो आपली लक्ष्मी आहे. मग ते आपण जागा घेतल्यावर जाग्याचं पूजन करतो, नारळ फोडतो, हे करतो, त्याची पूजा करतो, त्या जाग्याची शांती करतो आपण भावा बहिणींनो. परत आपण घरदारं बांधतो आपल्याकरता राहण्यासाठी हे, मग आपण घरदारं बांधतो, हे करतो, घराचे वास्तूक घालतो आणि परत आपण त्या घरात प्रवेश करतो. तर भावा बहिणींनो आपण कुठं बी गावागावताराला गेलो, हे झालं की राग वैताग गेलो किंवा काय आपल्या टेन्शननं गेलो तर दुसऱ्याच्या गावात टिकतं का भावा बहिणींनो? सांगा बरं तुम्ही. आपण काय म्हणतो की आपलं घर दार, आपली जागा, आपली चांगली घरं दारं असून आपण का असं दुसऱ्याच्या गावांना भटकायचंय, असं म्हणतो का नाही भावा बहिणींनो? आणि परत हाय ह्या आपल्या लक्ष्मीत येतो आपण, राहतो. ही आपली घरं दारं आपण जागा हे घेतो, हे आपण लक्ष्मी म्हणतो, ही आपली लक्ष्मी आहे भावा बहिणींनो. तर माझं काय चुकत असलं तर भावा बहिणींनो मला कमेंटमध्ये सांगा बरं का. तर भावा बहिणींनो, ज्याची त्याची मर्जी, कुणाला कसं राहायचं कुणाला कसं नाही, की कोण कुणाला बोलल किंवा नाही बोलल, बोलू वाटलं तर बोलल, नाही बोलू वाटलं तर नाही बोलल, आपापल्या पद्धतीनं राहील खाईल. हा, मग भावा बहिणींनो मला काय म्हणायचं आहे, ही आपली लक्ष्मी आहे. आपण पैसे देऊन जागा हे घेतो, घरं हे बांधतो हे, आणि दुसऱ्याच्या गावात आपलं टिकतं का? नाही टिकत. मग आपल्याच गावावर आपण हक्काने येतो, आपलंच घरदार आपण उघडून आपण हक्काने राहतो भावा बहिणींनो. मग मला काय म्हणायचं आहे की ही आपली जागा, ही आपली लक्ष्मी, ही आपली घरं, ती स्मशान घाट कसा होईल सांगा ना भावा बहिणींनो. आणि आपल्या लक्ष्मीला जिथं आपण राहतो, जिथं आपण वागतो, जिथं आपण आपली वर्तणूक आहे, वागणूक आहे, जिथं आपल्याला शांती आहे, जिथं आपल्याला सुखसमान आहे, हे आपल्या घरात ह्याच्यात आपल्याला सुखशांती असेल तसं दुसऱ्याच्या इथं जाऊन सुखशांती भेटते का भावा बहिणींनो? तुम्ही सांगा बरं. आणि दुसऱ्याच्या इथं टिकल का? आणि राहू तरी वाटेल का आपल्याला? की आपल्याला काय वाटेल की चला बाबा आपल्या घरी जावावं आपण. मग आपल्या घराचं आपण कधी बी कुलूप उघडून भावा बहिणींनो आपल्या लक्ष्मीत आपण राहू शकतो, शिरू शकतो. मग ही स्मशान घाट कसा होईल सांगा ना. आणि आपल्या तोंडाने आपल्या लक्ष्मीला आपल्या ह्याला स्मशान घाट म्हणल्याला भावा बहिणीनं तुम्हाला सोपतंय का? तेवढंच मला कमेंटमध्ये सांगा. अहो भावा बहिणीनं कसलं बी असलं माणूस पोपटात राहू द्या, ते चार चार वाशाचं पोपाट असू द्या, हे असू द्या, ती माणूस हक्काने म्हणतंय ही माझं घर आहे, ही माझं दार आहे, ही माझी लक्ष्मी आहे. म्हणून भावा बहिणीनं स्वतःच असल्या माणूस हक्काने राहतं, लक्ष्मीत लक्ष्मीचा उत्सव करतं, आपल्या जागाची स्वच्छता करतं, आपल्या जागा स्वच्छ ठेवतं, आपल्याला कुठं काय घाण दिसते तर तिथं दुरुस्ती करतं भावा बहिणीनं. का तर ते आपली लक्ष्मी आहे, ते आपली जागा आहे. मग भावा बहिणीनं की एक शब्द, ही शब्द माझ्या डोक्यासारखा खटाकतोय. मग सांगा भावा बहिणीनं, माझं जर चुकत असलं तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा बघा. ही आपली लक्ष्मी, हे आपलं घरदार, हे इथं आपलं आपण राहतोय, अन्न पाणी खातोय, आपण आडोशाला झोपतोय, निवाऱ्याला राहतोय भावा बहिणींनो, ती स्मशान घाट कसा असेल?
आणि आपल्या चांगल्या तोंडाने असले शब्द वापरू सुद्धा नाहीत आपल्या लक्ष्मीला भावा बहिणीनं. आपण स्वतः नावं ठेवायची, हे करायची म्हणल्यावर जगसुद्धा ठेवू शकतंय भावा बहिणीनं नावं. जग बी काय म्हणतं हां. तर भावा बहिणीनं ह्या जाग्यासाठी ह्याच्यासाठी माझ्या नवऱ्याने म्या लय सासरवस काढलेला आहे, लय हे केलेला आहे. लहानाचे मोठं लेकरं केल्या ती ह्या जाग्यात. लोकाची भीक का मागायचं व्हायना, हे का करायचं व्हायना, पण लेकरांना ठेवलं कसं तरी कमवून. नाही तर भावा बहिणीनं माझ्या लेकराची ही तारा झाली असते की हिथनं बोजा उचल तिथं जा, तिथनं बोजा उचल तिथं जा. मग भावा बहिणीनं असं बोलल्यावर माझ्या डोक्यावर लय परिणाम होतो, मला संताप होतो की ह्या जाग्यासाठी आम्ही लय तस्ती काढली नवरा बायकोने, लय आम्ही ही त्रासात राहिलेलो आहे, लय हे. आणि अजून बी माझ्या लेकरांना बी तीच त्रास आहे भावा बहिणींनो. मग असं आपल्या तोंडाने म्हणायचं का, तुम्ही सांगा की हां. आणि माझं काय चुकत असलं तरी पण मला बोला हां. भावा बहिणींनो माझं लगीन झालं त्यावेळेस छपार होतं, छपार. आणि असा जोराचा पाऊस आला भावा बहिणीनं तर मी लेकरं घेऊन माझी खाटव बसायची, खाटव. आणि जिथं तिथं अशी पातेली मांडायची पाण्याला ह्याला भावा बहिणीनं. त्यावेळेस काय आम्ही इडीव काढत नव्हतो, काय नव्हतो, असलं डोक्यात काहीच नव्हतं. नाही तर मी पण किती हालातनं दिवस काढले, कसं कसं राहिलोय, कसं कसं कुठल्या कुठल्या जाग्यात राहिलोय, कसं या जाग्यात राहिलोय, कसं काय <coughs> ते भावा बहिणीनं तुम्हाला सगळंच बघायला भेटलं असतं. आता देवाच्या दयाने आपण काय म्हणलं की भावा बहिणींनो आपण लय हाल काढल्यात, हे केल्यात की आपल्या लेकरांचा हाल होऊ नाहीत, हे होऊ नाही. म्हणून भावा बहिणीनं देवाच्या दयाने झालं चांगलं, मला पण घरकुल आलं. मग घरकुल आल्याच्या नंतर आम्ही पण त्याच्यात पैसे काम कष्ट करून त्याच्यात पैसे हे केलं, वापरलं आणि मग नीटनेटकं करून घेतलं, बांधून घेतलं. हे की पुढं त्रास नको लेकरा बाळांना काय. आपण जसा त्रास काढला पावसा पाण्यात तसा आताच्या काढत नाही त्रास पावसा पाण्यात हे हे. तर भावा बहिणीनं तुम्हाला खोटं बोलत नाही, पाऊस हे लागला तर मी इथं थांबतच नव्हती.
म्हणजे अशी घरं गळल्याली ही असं मला आवडतच नव्हतं. तर भावा बहिणीनं मी माझ्या आईकडे निघून जायची पाऊस तोपर्यंत. की मग मम्मी म्हणायची की तिथं बराबरच नाही, घरं गळत्यात, पाण्यात झोपायला लागतं, हे होतं, घरातलं पाणी हापसायला लागतं, लय त्रास होतो म्हणलं पाऊस आल्यावर. हे मला आवडत नाही तसलं म्हणलं, मला लय चिळस येते, घाण वाटतं. आणि भावा बहिणीनं पाऊस जर लागला तर मी बाहेरच निघत नव्हती. मग आमची भांडणं लागायची किंवा आमचा मालक म्हणायचं की तो पावसात बाहेर निघत नाही, तो काहीच करत नाही, तो रानात जात नाही, गावात ह्या नाही. तेव्हा भावा बहिणीनं आम्हाला लय शेळ्या होत्या. मग आम्ही काय करायचो, दोघं मिळून गावताला जायचो, गावात आणायचो. परत राखोळी शेरडं दिली ती राखोदार न्यायचा शेरडं, परत संध्याकाळी गावात टाकाय आम्ही आणायचो. मग भावा बहिणींनो 10-10 वेळा तीच होय असतं. इथं स्मशान घाटासारखंच वाटतंय, इथं स्मशान घाटच आहे, म्हणजे इथं काय माणसंच नाही ते होय. स्मशान घाटमध्ये राहतोय आपण. आपल्या लक्ष्मीला आपण स्वतः नावं ठेवायची. तुम्हाला पटत जर असलं भावा बहिणींनो तरी पण मला कमेंटमध्ये सांगा, आणि माझं जरी काय चुकत असलं तरी पण मला कमेंटमध्ये सांगा.